Good morning. माझे नाव अंकिता रमेश पवार. मी आत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा आनंदनगर. विचारपीठावर बसलेले मान्यवर, निमंत्रित सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक सर्वांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी मागच्या वर्षी भारत टॅलेंट सर्च या परीक्षेमध्ये केंद्र स्तरावर विशेष प्रगती केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. या परीक्षेत केंद्र, तालुका, जिल्हा व राज्य स्तरांवर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे तसेच या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. या परीक्षेसाठी केंद्र म्हणून उत्तम व्यवस्था करणारे बेलवले हायस्कूल आणि त्यांची संस्था यांचे मी मनपूर्वक आभार मानते. मी जिल्हा परिषद शाळा आनंदनगर या शाळेतून आली आहे. आमच्या शाळेतील सात मुले या परीक्षेस बसली होती. त्या सातीपैकी सात मुले या परीक्षेत उत्तीर्ण झाली आहेत. आमची शाळा एका समाज हॉलमध्ये भरते, कारण शाळेस इमारत नाही, शौचालय, वर्गखोल्या नाहीत. एकाच हॉलमध्ये आमची शाळा भरते. अशा प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही शिक्षण घेत आहोत. याचे कारण म्हणजे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक शरद कांबळे सर. कांबळे सरांनी आमच्या शाळेत आल्यापासून त्यांनी आमच्यासाठी खूप नवीन नवीन सुविधा तयार केल्या आहेत. म्हणून आमची शाळा कसारा केंद्रामध्ये गुणवत्तेमध्ये पुढे आहे. आम्हाला या परीक्षेत बसवणे, प्रेरणा देणे, आम्हाला उत्तम मार्गदर्शन करणे व या यशापर्यंत आणणे हे सर्व श्रेय कांबळे सरांचेच आहे. याबद्दल मी सरांचे तसे माझी मम्मी अश्विनी पवार व वडील रमेश पवार यांचे सुद्धा आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.